आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
उत्कृष्ट जिल्हा पत्रकार संघ राज्यस्तरीय पुरस्कार परभणी मराठी पत्रकार संघास जाहीर झाल्याबद्दल आज डिजिटल मीडिया परिषद परभणीच्या वतीने मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके तसेच सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. देवडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली त्रैमासिक राज्यस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. राज्यभरातून परिषदेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. या प्रसंगी परभणी मराठी पत्रकार परिषदेने विविध उपक्रम राबवून केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल मराठी पत्रकार परिषदेचा राज्यस्तरीय उत्कृष्ट जिल्हा पत्रकार संघ म्हणून परभणी जिल्ह्याला पुरस्कार जाहीर करण्यात आला. हे परभणीसाठी अतिशय अभिमानास्पद बाब आहे. त्या अनुषंगानेच जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या या कामाचे कौतुक करण्यासाठी डिजिटल मीडिया परिषद परभणीतर्फे हॉटेल अतिथी येथे 16 डिसेंबर रोजी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मराठी पत्रकार परिषद परभणीचे कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, विठ्ठलराव वडकुते, प्रसिद्धी प्रमुख सुधाकर श्रीखंडे, कोषाध्यक्ष मोईन खान, माणिकराव शिंदे, प्रशांत खंदारे यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार परिषद परभणीचे महानगर अध्यक्ष शिवशंकर सोनुले, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष शेख इफ्तेखार, युवा नेते राहुल साळवे, डिजिटल मीडियाचे उपाध्यक्ष आनंद पवनेरकर, डिजिटल मीडिया महानगरचे अध्यक्ष राहुल वहिवाळ, कार्याध्यक्ष अमर गालफाडे, जिल्हा सचिव बालाजी कांबळे, कार्यवाह संदीप लहाने, महबूब शेख, सय्यद जमील, रियाज कुरेशी, बाळासाहेब गिके, मामूद खान, विशाल गायकवाड उपस्थित होते. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांचा डिजिटल मीडियाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
आपला परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ हा राज्यामध्ये अव्वल दर्जाचा ठरलेला आहे. त्याला उत्कृष्ट पत्रकार संघ असा पुरस्कार देखील घोषित झालेला आहे. त्यानिमित्तानं हा पुरस्कार आज सत्कार आयोजित केला. मात्र मी काय म्हणतो की आपण या पुरस्काराचे मानकरी मी एकटा नाहीये, आपण सर्व आहोत. पत्रकार संघाचे सगळे पदाधिकारी, म्हणजे पत्रकार संघ प्रिंट मीडिया असो किंवा डिजिटल मीडिया असो, सगळे जर याचे सहभागी आहेत, सगळ्यांचाच हे दावेदार आहेत, सगळ्यांच्या सहभागामुळेच हा पुरस्कार आपल्याला मिळाला. असं मी करून हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून आपल्या सर्वांचा आहे असं मी जाहीर करतो आणि थांबतो.
मराठी पत्रकार परिषद संलग्न मराठी पत्रकार संघ जिला, यहाँ के जिला अध्यक्ष प्रभु दीपके, इनके कार्यकाल में जो काम किए गए, उसके कारण हमारे परभणी जिले को उत्कृष्ट पत्रकार संघ बोलकर, जिला पत्रकार संघ बोलकर घोषित किया गया। जो बीड जिले के वडवनी में जहां पर कार्यक्रम देवड़ी में जो आयोजित किया गया था, उस आयोजित में हमारे परभणी जिले को मान मिलने के कारण हम आज हमारे जिला अध्यक्ष प्रभु दीपके का, इनका और यहाँ की पूरी कार्यकारिणी हमारी इसके लिए हमेशा ऋणी रहेंगी।
एस एस देशमुख इनकी, जो उन्होंने हमारे इस कार्यकाल को देखकर हमारे को जो सराहना की और जो हमारे इसमें मेहनत खास तौर पे हमारे जिला अध्यक्ष जो है प्रभु दीपके इनकी रही कि सभी समाज के लोगों को और संगठनों को लेकर जिस तरह से बांधनी की है, वो बांधनी को लेकर जिसमें हम ये बात बताएंगे कि भाई इसमें कोई छोटा बड़ा नहीं होता, ये उन्होंने आज यहाँ पर सीख दी है। तो प्रभु दीपके के सीख को लेकर सभी यहाँ के आने वाले पत्रकार, हमारे जो संगठन के पदाधिकारी है, ये लेकर चलेंगे और आने वाले दिनों में भी इस तरीके से हमारे कार्य चलते रहेंगे। ये हमारी उम्मीद लगाकर हम ये बात को यहाँ पर खत्म करते हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
पत्रकार संघाला जो मान मिळाला ते आमचे जिल्हाध्यक्ष प्रभूजी दीपके यांच्यामुळेच मिळालेला आहे. यापुढेही त्यांच्या हातून असंच मोठमोठे कार्य हो, पत्रकारांचं संघटन हो आणि यापुढेही त्यांना असंच यश मिळत राहो, हीच माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
परभणी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून प्रभू दिपके यांनी पदभार घेतला आणि कमी कालावधीमध्ये अनेक त्यांनी कार्यक्रम घडवून आणले. यामुळेच हा पुरस्कार आपण पात्र ठरलो. याबद्दल मी सर्वांचे वतीने आणि दिपकेंचे आभार मानतो.
वा वा, क्या बात. हा.